सर्व मूर्त्या आहेत ना एक फुटापासून ते अगदी चार फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला इकडे पाहायला मिळतात. सर्व ह्या एक फुटाच्या मूर्त्या तुम्हाला सर्व वरती पाहायला मिळतात. एक एक करून बघूया आपण. ते आपल्याला एक दीड फुटापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. खूप अशा प्रकारे मित्रांनो हे साचे आहेत आणि ह्या साच्यामध्ये हा असा बाप्पा घडवला जातो. या बाप्पा बघतोय समोर आई एकवीरा खेकड्यावरती ही बाप्पांची मूर्ती विराजमान झाली आहे. खूप छान प्रकारे हे पॉलिशचं काम चालू आहे. हे पॉलिशचं काम चालू आहे नाही, हे मूर्ती कशी म्हणजे प्लेन होणार आणि मग कलरिंग करायला वगैरे करू शकतो. ही एक मूर्ती भारी मला आवडली. शिवशंकरांच्या रूपामध्ये बाप्पा बघायला मिळतात आणि खूप मोठी गणेश चित्रशाळा आहे. म्हणजे मी इकडे आल्यानंतर ना बघितलं तर एक तीन चार टप्प्यामध्ये हे काम चालू आहे. मूर्तीमध्ये असं जिवंतपणा पाहायला मिळतोय. लालबागचा राजा, मागे प्रभावळ आहे, म्हणजे एकदम.
त्याला मी जवळजवळ पंधरा वर्ष इथं काम करतो.
आणि तुम्ही किती वर्षांनी इथे काम करताय? काम करताय. बरं, आपली ही जी चित्रशाळा आहे साधारण आता इकडे किती गणपती आतापर्यंत म्हणजे बनतात वर्षभरामध्ये?
आज जवळजवळ चार पाच हजार गणपती म्हणजे कलर जे असतात आणि मी पंच पन्नास हजार गणपती आम्ही कच्चे करतो.
हां, ओके ओके. म्हणजे इकडे आपण संपूर्ण ह्या मूर्त्या पाहिल्या आणि इकडे सर्व मूर्त्या तेव्हा घेऊन चालले जातात. लालबागचा राजा.
सातारा, कोल्हापूर, गोवा, बेळगाव, कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये भरपूर सेवा करतात.
ओके, सर्वीकडे सर्वीकडे जातात ना. आणि आपल्याकडे ज्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या त्या किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळते?
एक सहा इंचापासून चार फुटापर्यंत असतात.
चार फुटापर्यंत बाप्पाच्या मिळतात. आणि ह्या सर्व कात्या वगैरे आहे आणि ह्या मूर्त्या बनल्यात आणि इकडे एक साच्यामध्ये अशा प्रकारे मूर्त्या ह्या बनवल्या जातात. म्हणजे आता डोळ्यांची आखणी वगैरे पण झालेली आहे म्हणजे ना, हे बघ, डोळ्यांची आखणी वगैरे झालेली आहे आणि आता हे कलरिंग करताय आता. गोल्ड. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पेणमधील hamrapur येथील कळवे या गावाला. तुम्ही आपला आता हा थंबनेल पाहिला असाल. आज आपण संपूर्ण एक गणेश चित्रशाळा ही एक्सप्लोर करणार आहोत. तर तुम्हाला सर्व म्हणजे एक फुटापासून ते चार फुटापर्यंत हे बाप्पा यांच्याकडे पाहायला मिळणार आहेत आणि आपला व्हिडिओ बघून तुम्हाला यांचं बुकिंग देखील करतायत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ आहे ना हा आज घेतोय, म्हणजे जास्त करून तुम्हाला दोन ते तीन महिने आता बाप्पांच्या आगमनासाठी राहिलेले आहेत. तर आपण आज लवकरात लवकर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर आज आपण ही सतीश चित्रशाळा माझ्या समोर आहे, तर इकडे आपण भेट देतोय आणि इकडे अगदी तुम्हाला एक फुटापासून ते चार फुटापर्यंत हे बाप्पा पाहायला मिळणार आहेत. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा सर्व कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आलो आहे ते म्हणजे सतीश चित्रशाळा पेणमधील hamrapur इथे आणि समोर हा संपूर्ण डिस्प्ले लावलेला आहे, बघू शकता.
सर्व मूर्त्या आहेत ना, एक फुटापासून ते अगदी चार फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला इकडे पाहायला मिळतात. आता आपण सर्व मूर्त्या बघूया. त्याच्यानंतर आतमध्ये देखील काम चालू आहे मूर्त्यांचं, ते नक्की पाहूया. समोर जर बघितलं तर हे सर्व ह्या एक फुटाच्या मूर्त्या तुम्हाला सर्व वरती पाहायला मिळतात. एक एक करून बघूया आपण. ह्या सर्व एक फुटाच्या मूर्त्या बघितल्यानंतर खाली आपल्याला एक दीड फुटापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. खूप सुरेख अशा मूर्त्या आहेत सर्व. दगडूशेठ बाप्पा आहेत. ह्या सर्व दीड फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. छान आहेत बघा. वे मोर आहे, हरिण आहे आणि हे बाप्पा मस्त असे गादीवर विराजमान झालेले आहेत. ह्या सर्व मूर्त्या ह्या आपल्या दीड फुटाच्या पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे आपण खाली जर बघितलं तर ह्या एक साधारण अडीच ते तीन फुटाच्या ह्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या. कमीत कमी दोन ते अडीच फुटाच्या मूर्त्या पाहू शकता. खूप छान मूर्त्या पाहायला मिळतात. हे बघा. मस्त. पुढे आपण बाप्पाच्या मूर्त्या पाहिल्या तर ह्या सर्व तीन ते चार फुटाच्या मूर्त्या आहेत आणि खाली चार सव्वा चार त्याच्या ते पाच फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळतात. एक एक करून बघूया आपण. ही मूर्ती बघितली तर तुम्हाला एक लालबागचा राजाचा फील येईल एकदम. खूप छान मूर्ती आहे. ही मूर्ती देखील एक मस्त वाटते. बाजूला गाय आहे आणि गायीच्या बाजूला बाप्पा, खूप छान आहे. ही कमीत कमी एक तीन फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. मस्त दगडूशेठ बाप्पा. बरोबर आपण आता या बाप्पा बघतोय समोर आई एकविरा खेकड्यावरती ही बाप्पांची मूर्ती विराजमान झाली आणि त्यांना काय भारी सजवलंय मस्त. म्हणजे चेनवर बघू शकता आणि हातामध्ये देखील मस्त दागिन्याने सजवलेलं आहे आणि वर आई एकविराचा ती टोपी आहे ती भारी. खेकडा बघ किती मोठा वाटतोय. कमीत कमी ही तीन फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मूर्ती आहे. ही एक मूर्ती भारी मला आवडली. शिवशंकरांच्या रूपामध्ये बाप्पा बघायला मिळतात. पिंडी आहे बाजूला आणि कशा प्रकारे वेशभूषा केली तुम्ही बघू शकता. एकदम ओरिजिनल वाटते. हातामध्ये सर्व रुद्राक्ष वगैरे आहेत, गळ्यामध्ये छान. आणि वरती तुम्ही बघू शकता केस आणि त्याच्यामध्ये देखील वेशभूषा म्हणजे अगदी चंद्राची कोर आहे आणि रुद्राक्ष आहेत वर.
बरोबर बाजूला आपण बघतोय दगडूशेठ हलवाई बाप्पा. ही चार फुटाची मूर्ती आहे, चार ते सव्वा चार फुटाची. आणि त्याच बाजूला आहे गंधऱ्यांची हत्ती आहे, बाजूला सिंहासन आणि त्याच्यावर बाप्पा विराजमान झालेत. खूपशा मूर्त्या आहेत ना, म्हणजे त्यांच्या रेडी आहेत, डिस्प्लेला लावलेल्या आहेत आणि कलरिंग वगैरे पण झालेलं आहे. बघा, ही आता शिवशंकराची मूर्ती छान आहे बघा ही. आणि त्याच पुढे आता आपण पुन्हा बघतोय ते म्हणजे लालबागचा राजा. फील आलं त्या मूर्तीमध्ये पाहायला मिळतंय, मस्त आहे. या सर्व चार सव्वा चार पाच फुटामध्ये या बाप्पांच्या मूर्त्या बघताय तुम्ही. वेगवेगळी वेशभूषा प्रत्येकाची आहे, वेगवेगळी क्रिएटिव्हिटी आहे आणि आसन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. ही एक मूर्ती भारी आहे, एक नंबर. अगदी गणपती बाप्पा हे अगदी त्यांचे आई वडिलांबरोबर बसलेत बाजूला, नंदी आहे बाजूला आणि उंदीर मामा पण आहे. खूप छान मूर्ती वाटते बाई. ही एक मूर्ती छान आहे. हे बघा, प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही बात आहे. हे बघा, जबरदस्त. वरती देखील मूर्ती बघण्यासारखी आहे. ही आपली जास्वंदीमध्ये बाप्पाची मूर्ती मस्तपैकी विराजमान झालेली आहे. या सर्व ज्या मूर्त्या बघतोय आपण त्या चार ते सव्वा चार फुटामध्ये आहेत. आता आपण वरती ज्या मूर्त्या बघणार आहोत त्या एक तीन फुटामध्ये आहेत बाप्पांच्या मूर्त्या. आता ही समोर जी मूर्ती बघतोय आपण बाप्पांची, ती कमीत कमी एक चार फुटाची आहे. आणि मूर्तीवरती तुम्ही वेशभूषा बघू शकता किंवा त्याचं आभूषण वगैरे कसं बाप्पाला सजवलेलं आहे. बाप्पाची तुम्ही ते मुकुट वगैरे बघू शकता कशा प्रकारे सजवलेलं आहे. म्हणजे इकडे तुम्ही आलात ना तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची अशी क्रिएटिव्हिटी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे बाप्पा मूर्त्या पाहायला मिळतील की तुम्हाला ती पसंत देखील पडेल आणि इकडून बुकिंग देखील करता येईल. मस्त अयोध्येचं हे बॅकग्राऊंड आहे, मागे प्रभावळ आणि श्री बजरंगबली हनुमंताच्या अंगावरती म्हणजे राम अवतारामध्ये बाप्पा बसलेत. छान आहे. ही एक मूर्ती मस्त आहे. बाजूला जास्वंदी आहे, म्हणजे उंदीर मामा आहे आणि जास्वंदी आहे, त्यात बाप्पा बसले. छान आहे. हे बघा, मूर्तीमध्ये असं जिवंतपणा पाहायला मिळतोय. लालबागचा राजा, मागे प्रभावळ आहे, म्हणजे एकदम मोठी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीचं एकदम लहान मूर्तीमध्ये म्हणजे त्यांनी ते कव्हर केलेलं आहे. म्हणजे मोठ्या मूर्त्या आहेत पण जेवढ्यात जेवढ्यात जास्त जमेल तेवढं त्यांनी ते लहान मूर्ती देखील बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण जी मूर्ती बघतोय जबरदस्त, खतरनाक. पाच ते सहा फुटाची ही मूर्ती आहे, पाच फुटाची मूर्ती आहे कमीत कमी. आणि छान अशी प्रभावळ आहे बाप्पांची आणि बाप्पा हे मस्त असे सिंहासनावर बसलेत. छान मूर्ती आहे. आता आपण जे वर मूर्त्या बघतोय त्या पण मस्त अशी क्रिएटिव्हिटी केली आहे प्रत्येक मूर्तीवर. एक समोर एक आई एकवीराची मूर्ती दिसते, म्हणजे खाप छानपैकी खेकडावर बाप्पा बसले ते बघा तुम्ही. हे बघा. जबरदस्त. आणखीन एक बघतोय आपण रूप, कोळी कोळी रूप म्हणजे बघतोय बाप्पाचं आपण. ही जी मूर्ती आहे ती कमीत कमी अडीच फुटाची मूर्ती आहे बाप्पाची. छान आहे. आता आपण बरोबर नंतर खाली एक रॅक आहे आणखीन. आता आपण इथे ज्या मूर्त्या बघतोय तिथे मस्तपैकी त्या मूर्तीला फेटा सजवलेला आहे. बाकीचे अलंकार आहे, बाप्पाची धोती बघू शकता, मस्त गोल्डनमध्ये त्याला दिलं आणि कॉम्बिनेशन पाहू शकता, खूप छान आहे कॉम्बिनेशन. मस्त बाप्पाची मूर्ती आहे. कमीत कमी अडीच ते तीन फुटाच्या ह्या बाप्पाच्या मूर्त्या आपण बघतोय. श्री विष्णू रूपामध्ये बाप्पांचं दर्शन तुम्हाला होत आहे. सेम मागे तुम्ही नाग बघू शकता आणि श्री विष्णू रूपामध्ये बाप्पा बसलेले आहेत. पुढे देखील खूप मस्त आहे, छान बाप्पांच्या मूर्त्या ह्या बघतोय आपण. प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी बात आहे. जबरदस्त, मस्त आहे. आणखीन एक आपण मूर्ती बघतोय की छान प्रकारे तिला फेटाने सजवलेलं आहे आणि धोती वगैरे पाहू शकता, खूप छान. लांबून तुम्हाला लुक बघायचा असेल बाप्पाचा तर बघू शकता. हे कमीत कमी तीन फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. तर मित्रांनो आपण संपूर्ण ना जो डिस्प्ले आहे ना हे बाप्पांचा, हे जे मूर्त्या सर्व रेडी केल्या त्यावर्षी, तर आपण संपूर्ण हा हा व्हिडिओ घेतला. तर आता आपण डायरेक्टली आतमध्ये जाऊया. आतमध्ये तिथे बाप्पा वगैरे बनतायत आणि सर्व त्यांच्याकडून माहिती घेऊया. की तुम्ही समजा तुम्हाला बुक बुकिंग करत असेल तर कशा प्रकारे करू शकतो किंवा बा अदरवाईज ह्या बा मूर्त्या कशा घडतात संपूर्ण तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून संपूर्ण पाहायला मिळेल. तर आपण ही सतीश चित्रशाळा कळवे गावामध्ये, सतीश चित्रशाळा हमरापूरमध्ये हा व्हिडिओ बनवतोय. तर चला जाऊया आतमध्ये, आता तिथे कशा प्रकारे ह्या मूर्त्या घडतात त्या पाहूया. तर आपण ते सतीश चित्रशाळा संपूर्ण पाहिली. तर इथे काका आहेत, तर आपल्याला संपूर्ण आपल्या चित्रशाळेची थोड्या थोडक्यात माहिती मिळणार आहे. तर काका, आपली सतीश चित्रशाळा म्हणजे सध्या किती वर्षापासून ही म्हणजे चालू आहे?
ही जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आमची स्थगित झालेली आहे त्याला.
बरं का. आणि तुम्ही किती वर्षांनी इथे काम करताय?
मी जवळजवळ पंधरा वर्ष इथं काम करतो.
काम करताय.
हां,
बरं, आपली ही जी चित्रशाळा आहे साधारण आता इकडे किती गणपती आतापर्यंत म्हणजे बनतात वर्षभरामध्ये?
आज जवळजवळ चार पाच हजार रुपये गणपती म्हणजे कलरचे असतात आणि मी पंच पन्नास हजार रुपये गणपती आम्ही कच्चे करतो.
हां, ओके ओके. म्हणजे आता हे आपल्या महाराष्ट्रामध्ये वगैरे बाहेर गणपती जातात तर ते कुठे कुठे कुणी कुणीकडे जातात साधारण अंदाजे?
सातारा, कोल्हापूर, गोवा, बेलगाव, कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये भरपूर सेवा करतात.
ओके, सगळीकडे सगळीकडे जातात ना. आणि आपल्याकडे ज्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या त्या किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळते?
एक सहा इंचापासून चार फुटापर्यंत असतात.
चार फुटापर्यंत बाप्पाच्या मिळतात. म्हणजे साधारण जे सार्वजनिक जे आहेत म्हणजे त्यांना पण घेता येईल, बरोबर ना?
सार्वजनिक हा हा घेता येते.
जर आपल्या बाप्पांचं बुकिंग करत असेल तर तुम कशा प्रकारे करू शकतो? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे
तर ते कॉन्टॅक्ट पण देतो आम्ही आणि जवळ येऊन ते बुकिंग करतात, स्टॉलवर येऊन बुकिंग करतात सर्व.
ना? ओके, आपला काय बुकिंग नंबर काय असेल का?
ते बुकिंग आम्ही आमचे कॉन्टॅक्ट नंबर असतात तेच सांगतो.
कॉन्टॅक्ट नंबर असतात ना?
कॉन्टॅक्ट आम्ही सहसा करत नाही, इथे येऊन त्यांना दाखवतो मूर्ती कशा प्रकारच्या आहेत, कुठला कलर कॉम्बिनेशन आहे, त्यांच्या आवडीनुसार आम्ही देत असतो.
हां, ओके ओके, हां हां, सर्व मिळतं इथे. आणि आपल्याकडे आता ह्या ज्या मूर्त्या आहेत सर्व त्या खूप छान प्रकारे क्रिएटिव्हिटी केली आहे की लालबाग राजाची मूर्ती आहे किंवा इतर अशा खूप छान छान म्हणजे शिवशंकरांची मूर्त्या बघितल्या, खूप छान घडवल्यात.
हा हा
तर तुमच्याकडे आता जे कारागीर आहेत, जे काम करतात वगैरे वर्क करतात, ते आपलं वर्षाचे बारा महिने काम असतं का?
बारा महिने, वर्ष बारा महिने, टोटल बारा महिने.
काम असतं ना?
एक गणपतीचा एक महिना आम्ही गॅप करतो फक्त.
आणि नंतर सर्व आपलं एक वर्षभर काम चालू असतं ना.
चालू हा चालू असतं.
तर मित्रांनो आपलं हे आता सती चित्रशाळेमध्ये कळवे गावामध्ये हे आपण व्हिडिओ बनवतोय. हे काकाने खूप छान माहिती दिली, तर खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मग इकडे आपण संपूर्ण ह्या मूर्त्या पाहिल्या आणि इकडे सर्व मूर्त्या तेव्हा घेऊन चालले जातात. लालबागचा राजा, त्या मूर्त्या आता बाहेर चालल्यात, त्यामुळे इथे लावतात. आपण पुढे जाऊ. तेव्हा खूपशा मूर्त्या आता घेऊन जाणार आहेत. त्यातल्या त्यात ही मूर्ती कमीत कमी तीन साडेतीन फुटाची बाप्पाची मूर्ती असेल. आपण आत गेल्यानंतर तुम्हाला लाईनीमध्ये ह्या सर्व मूर्त्या घडताना दिसतात. सर्व महिला वर्ग, अगदी पुरुष वर्ग, सर्व ह्या मूर्त्या बनवण्यामध्ये वर्षाच्या बारा महिने अगदी बिझी असतो. खूप मूर्ती छान वाटते, मूर्ती एकदम बाप्पाची छान आहे. पुढे हे बघा पिंडी आहे बाजूला. आणि आता म्हणजे म्हणतात ना कलर वगैरे मारून झालेला आहे. तर थोड्या दिवसांनी इथे कलर वगैरे होईल, डोळ्यांची आखणी वगैरे होणार. तर काम किती मोठा कारखाना आहे बघू शकता तुम्ही. त्या साईडला आहेत ना त्या मूर्त्या घडतात तिकडे, तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे आलो ना या बा अशा इथून हा सर्व कात्या वगैरे भिजवला जातो ही पी ओ पीमध्ये. आणि हा सर्व कात्या वगैरे आहे आणि ह्या मूर्त्या बनल्यात. आणि इकडे एक साच्यामध्ये अशा प्रकारे मूर्त्या ह्या बनवल्या जातात. हे बघा आता बनवण्याचं काम चालू आहे. ह्या कात्यामध्ये भिजवलं जातं, त्यानंतर ही मूर्ती तयार होते. हे साधारण किती वेळानंतर ही मूर्ती हे साचा वगैरे साच्यातून बाहेर काढणार?
पंधरा ते वीस मिनिटात.
पंधरा ते वीस मिनिटानंतर. पंधरा ते वीस मिनिटानंतर ही मूर्ती त्यातून काढणार, ते तयार पण होणार डायरेक्टली. आणि खूपशा मूर्त्या तयार केलेल्या आहेत, रेडीमध्ये आहेत. मस्त ही चिंतामणी, आपण लालबागचा राजा बघितला, चिंतामणी बघितला, संपूर्ण खूप मोठी चित्रशाळा आहे. खूप छान प्रकारे हे पॉलिशचं काम चालू आहे. हे पॉलिशचं काम चालू आहे नाही? हे मूर्ती कशी म्हणजे प्लेन होणार आणि मग कलरिंग करायला वगैरे करू शकतो. ही किती फुटाची मूर्ती असेल तरी?
तीन फुटाची तीन फुटाची मूर्ती आहे ना? हे बघा, तीन फुटाची मूर्ती आहे. आपण जाऊया आतमध्ये. आपण तिकडून आलो, पूर्ण एवढी जित गणेश चित्रशाळा मोठी आहे की आतमध्ये आता इकडे कलरिंगचं काम होतं मेन, म्हणजे मेन टप्पा इकडे आहे, म्हणजे सर्वात फायनल काम इथं होतं, आपण ते बघणार आहोत. पण त्या तुम्ही बघू शकता की ह्या मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या देवांच्या स्वरूपामध्ये ह्या बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. हे बघा, एवढा मोठा हा गणेश चित्रशाळा ही. हे बघा, ही पॉलिश वगैरे होतं, त्याच्यानंतर हा एक कलर मारला जातो आणि त्याच्यानंतर फायनली कलरिंग केलं जातं. ओके, मस्त आहे. अयोध्येचं बॅकग्राऊंड आहे छान. आणि इकडे आता चालू आहे कलरिंग वगैरे. दगडूशेठ बाप्पा त्याचं ह्या टप्प्यामध्ये काम चालू आहे. आता हे साधारण एक कुठल्या टप्प्यात काम चालू आहे?
हा लास्ट टप्प्यात आलाय.
शेवटचं आहे, म्हणजे आता डोळ्यांची आखणी वगैरे पण झालेली आहे म्हणजे ना.
म्हणजे आता याच्यानंतर झाले झाले.
हे बघ, डोळ्यांची आखणी वगैरे झालेली आहे आणि आता हे कलरिंग करताय. आता गोल्डन कलर आहे ना हे?
गोल्डन
ओके, बघू शकता. आणि ही साधारण आता बाप्पाची मूर्ती किती फुटाची असेल?
अडीच फूट आहे.
अडीच फुटाची आहे. तर आपण कि- किती वर्षापासून हे म- काम करता तरी इथे?
आठ नऊ वर्ष आले.
आठ नऊ वर्षापासून. म्हणजे आठ नऊ वर्षापासून हे इथे बाय खूप जण आहेत असे की पंधरा अगदी पंचवीस वर्ष जुनं ही गणेश चित्रशाळा आहे. खूप छान आहे. पुढे आणखीन बघू शकतो की मूर्त्या घडण्याचं काम हे प्रत्येक ठिकाणी चालू आहे. हा हा कलर मारल्यानंतर ती कलरिंग तयार होते ना?
हां, हा पहिला कलर मारला
हा पहिला कलर मारला लागतो ना? तर हा कलर जो मारतो त्याला ह्याला काय बोलतात?
Patch colour.
Patch colour.
हां,
ओके, हा पॅच कलर आहे. आणि हा त्याच्या आधीचा हा कलर मारला त्याला
बॉडी कलर.
ओके, म्हणजे हा आपण ते बघूया. हे बघा, इकडे मग ते बाप्पा आहेत ना सर्व असे ठेवले जातात या सर्कलवर आणि मग इथे आखणी होते, डोळ्याची आखणी वगैरे होणार. हे बघा, अशा प्रकारे मित्रांनो हे साचे आहेत आणि ह्या साच्यामध्ये हा असा बाप्पा घडवला जातो. हे बघा, हे कमीत कमी एक वीस मिनिटानंतर हे बाप्पा तयार होतात साच्यामधून. किती मोठा मोठी ही चित्रशाळा आहे. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे अ, पहिल्या माळ्यावरती. इथे ते भरपूरसे बाप्पा आहेत. इकडे आपण आलो पहिल्या माळ्यावरती आणि हा मित्र मस्त अगदी छान प्रकारे बाप्पाचं एकदम फायनलचं काम करतो ना. अ, मित्र, तुझं नाव सांगशील?
साई.
हां, साहिल.
साई साई.
साहिल ना. तर साधारण आता तू किती वर्षापासून इथे हे वर्क करतोय बाप्पाचं?
तरी सहा सात वर्ष.
सहा सात वर्ष झाली.
हां,
मित्रांनो, सहा सात वर्षापासून हे बाप्पाची अशी मूर्ती वगैरे घडवत आहेत. आणि आता आपलं हे जे काम चाललेलं आहे हे पण फायनल टप्प्यामध्ये आहे ते?
हा फायनल.
फायनल आहे ना? डोळ्यांची आखणी वगैरे पण झालेली आहे, सर्व झालेलं आहे.
मस्त आहे बाप्पाची मूर्ती आहे. आता हे साधारण ही मूर्ती किती फुटाची आहे अंदाजे?
ही अडीच फूट.
अडीच फुटाची. हो, मस्त. खूपशा मूर्त्या ह्यांनी घडवल्या आहेत. हे बघा, हे बघा, ह्या लहान लहान मूर्त्या देखील आहेत. हे बघा, ह्या अगदी ब- ह्या किती फुटाच्या असाव्यात ह्या ह्या मूर्त्या? एक फुटाच्या. तर त्यापेक्षा थोड्या लहान अशा एक फुटाच्या मूर्त्या आहेत ना?
नाही, एक फूट.
त्या संपूर्ण एक फुटाच्या मूर्त्या आहेत. आणि आपण संपूर्ण खाली डिस्प्लेला ज्या मूर्त्या बघितल्या ना, त्या सर्व मूर्त्या आपल्या इकडे पाहायला मिळतात. एक एक करून फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो फक्त. मित्रांनो, आपण जे बघितलं ना, खास करून ह्या जास्वंदीवर मूर्त्या खूप पाहायला मिळाल्या यावर्षी. आणि खूप छान छान प्रकारे अशा लालबागचा राजा हा पॅटर्न एक दरवर्षी असतो, तो देखील आहे. अगदी दत्त स्वरूपामध्ये बाप्पा बघायला मिळतात. आणि पुढे ना जागा नाही ॲक्च्युली, पण खूपशा मूर्त्या म्हणजे आता एकच रूपामध्ये हे बाप्पा बघायला मिळतात. चित्रशाळा आपण संपूर्ण ही माहिती घेतली आजच्या व्हिडिओमध्ये. तर थांबूया इथेच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण अ, हे बाप्पा तुम्हाला दाखवले. अगदी एक फुटापासून अगदी चार फुटापर्यंत हे बाप्पा यांच्याकडे आहेत. आणि खूप मोठी गणेश चित्रशाळा आहे. म्हणजे मी इकडे आल्यानंतर ना बघितलं तर एक तीन चार टप्प्यामध्ये हे काम चालू आहे. बाप्पा बाप्पांचं पॉलिश करणं, त्याच्यानंतर कलर, त्याच्यानंतर डोळ्यांची आखणी, बाप्पा साच्यामधून तयार होतो, सर्व हे आपण पाहिलं काय काय. तर अ, आता थांबूया इथे. तुम्हाला जर काही कमेंट वगैरे करायचे असेल किंवा बाप्पांचं बुकिंग करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती ह्यांचा नंबर देखील दिलेला आहे. तर अ, भेटूया अशाच एका पुढील नवी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.